सुशिक्षित तरुण राजकारणात आला तर देशाला निश्चितच समर्थ नेतृत्व मिळू शकेल, असा विश्वास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केला. पुण्यात जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे आयोजित सातव्या युवा संसदेचे उद्घाटन नरे येथील सभागृहात झाले. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुधाकर जाधव, ॲडव्होकेट शार्दूल जाधव यांचीही प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात खासदार संजय जाधव, खासदार ओमराजे निंबाळकर यांना आदर्श खासदार म्हणून, तर साईनाथ बाबर, दिलीप घोलप, सनी निम्हण यांनाही सन्मानित करण्यात आले.
पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेवर सदस्य म्हणूनही त्यांनी. शार्दूलराव सुधाकरराव जाधवर यांचा जन्म पुण्यात झाला. अतिशय कमी वयात ॲडव्होकेट इन्स्टिट्यूटच्या उपाध्यक्षपदाची धुरा सांभाळली. ॲडव्होकेट शार्दूलराव सुधाकरराव जाधव PG DHRM, LLM अशा अनेक पदव्या त्यांनी कमी वयातच संपादन केल्या. 40 शैक्षणिक संस्थांची जबाबदारी ॲडव्होकेट शार्दूलराव सुधाकरराव जाधवर स्मिता पुरस्कार अशा वेगवेगळ्या 40 पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. भविष्यात जन्मभूमी
प्रस्तुत होत आहे.
सातव्या उदान पुस्तकाचं प्रकाशन मंचावरती संपन्न झालेलं आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते.
उपाध्यक्ष माननीय शार्दूल सर.
पुणेरी पगडी, मानाचं वस्त्र, शाल.
आजच्या सातव्या युवा संसदेचे अध्यक्ष माननीय श्री राजू शेट्टी
देश का युवा ही तो इस देश को दिशा देता है, तुझसे ही देश बनता है.
यांचा पुणेरी पगडी, स्नेहाचं वस्त्र, मानचिन्ह आणि मानपत्र देऊन व्यासपीठावर सन्मान होतो आहे.
दिशा देता है. चल चुन
धन्यवाद सर. माननीय श्री राजू शेट्टी साहेब यांच्या शुभ हस्ते
देश बनता है.
आदर्श युवा पुरस्कार देऊन मंचावरती सन्मानित केलं जात आहे माननीय श्री सनी निम्हण सर.
मंचावरती आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राजू शेट्टी सर आणि शार्दूल सर यांच्या हस्ते श्री सनी निम्हण सर यांना पुणेरी पगडी, स्नेहाचं वस्त्र, मानचिन्ह आणि मानपत्र देऊन
जोरदार टाळ्यांनी आपण हा सन्मान प्रदान करूयात. आदर्श सरपंच पुरस्कार देऊन सन्मान संपन्न होतोय माननीय श्री दिलीप घोलप सर.
पुणेरी पगडी, स्नेहाचं वस्त्र, मानचिन्ह आणि मानपत्र देऊन व्यासपीठावरती आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच या संस्थेचे उपाध्यक्ष शार्दूल सर यांच्या हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान केला गेला. सर्वांनी जोरात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राजू शेट्टी सर यांच्या हस्ते पुणेरी पगडी, स्नेहाचं वस्त्र, मानचिन्ह आणि मानपत्र देऊन
देश का युवा ही तो इस देश को दिशा देता है. चल चुन ले.
श्री ओमराजे निंबाळकर साहेब यांच्या कार्याचा आढावा घेणारी ही चित्रफीत.
हस्ते संपन्न होते. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूयात.
व्यासपीठावरती आदर्श खासदार पुरस्कार प्रदान केला गेला आहे माननीय श्री ओमराजे निंबाळकर सर यांना. पुणेरी पगडी, स्नेहाचं वस्त्र, मानपत्र आणि मानचिन्ह देऊन.
दिशा देता है, चल चुन ले तेरी मंजिल.
धन्यवाद सर. यानंतर माननीय श्री ओमराजे निंबाळकर सर यांना विनंती आहे की त्यांनी सभागृहाला कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राजू शेट्टी साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान मंचावरती संपन्न होतोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण हा सन्मान प्रदान करूयात.
बिगड़ता है देश का युवा ही तो
पुणेरी पगडी, स्नेहाचं वस्त्र, मानपत्र आणि मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते माननीय श्री संजय जाधव सर यांना आदर्श खासदार पुरस्कार प्रदान होतो आहे.